मारा रे. तर भावांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आणि ह्या ब्लॉगची सुरुवात होते नदीपासून. का? कारण आज आम्ही आलोय पोहायला.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
हे बघा, सागर भाऊ आमचा कपडे काढलाय. पाहुण्या काढ की रे कपडे. काढणार काढणार, दोन मिनिटात काढणार. हे बघा लोकेशन बघा, लोकेशन डायरेक्ट फुलाच्या खाली आणि फुलावर बसून इथनं आम्ही उड्या मारणार आहे आता. सागर आमचा उडी मारतोय बघा. सागर मार उडी. नको उडी, नको उडी नको मारायला. तर तुम्हाला पावत्याला व्हिडिओ दाखवतो आम्ही. ओके, चालू राहू दे व्हिडिओ, बघत राहा व्हिडिओ. पहिल्या पहिल्या येत आम्ही व्हिडिओ करतो. पहिल्या उडीचे मानकरी सागर गंधवाले. हा मारा उडी, मारा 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 लवकर. ए मार की लवकर. ए भावा ढकलेला पडला बाबा यो. हे गेलं गेलं गेलं, धरेला धरेला रे. हा बघ ही उडी कशी बसली. कुठे गेला? हा मार लवकर मार, आम्ही बी मारणार आहे. हे बघ पडतंय नुसता अंगाव पाणी. पाहुण्या मार मार की रे. इथनं पळ देऊन मारतोय बघ आता भाऊ. त्या लोखंडावर पडशील बिडशील. हा? मार लवकर. मारला भावानं मारला.
हा.
एक हे मार एक दोन तीन.
इकडं बघा, गिरा गिरा इकडं वाचू घे.
हा हा वाचतंय वाचतंय जरा. मार बघू, चालू आहे. ऐनापूरच्या नदीला आम्ही पोहायला आलेलो आहे आणि खूपच मजा येत आहे. हे बघा मजा आमची. मारा रे, फुल एन्जॉय चालू आहे, फुल एन्जॉय. मी बी असा मोबाईल घेऊन मारू काय एक्सपेरिमेंट करालोय. आणि हे बघा ह्यो फुल आहे आणि या फुलाच्या खालनं ह्यो इकडं जाऊन तिकडं परत येणार आहे. आणि हे दोघं धरायला उभारलेत त्याला. काय बाबा, अबे इकडं जायचं इकडं यायचं काय? हा जा खाली, हा जा खाली जा. ए भाऊ गेला इकडं. ए आला काय बघ, आला काय बघ, ए आला काय बघ. ए आला नाही रे, ओ कुठे गेला? ए कुठे गेला रे? अरे कुठे गेला रे? ए कुठे गेला रे? कुठे मेला हा भाई, कुठे गेला? अरे कुठे गेलं रे? ए आला आला इकडे जा. अरे जा की तिकडे.
पवन्या भावा, हे असं असं करायचं नसते भावा. असं परातला तू, परातलास भावा तू.
असं आहे रे, तो परारला जर आता काय सांगतो तुला.
चुक
इकडे वर, तिकडे वर यायचं आहे पाणी.
नाही नाही, तू चुकलास भावा, तू परातलास, तू परातलास बाई. लय मोठा सीन झाला. तो परतून बाहेर आला आणि आम्ही घाबरलो सगळे, कुठं गेला म्हणून. हे बघा, हे बघा, हे बघा. येऊ पवन्या मार, पवन्या मार. नको ए पवन्या दमला रे. बुडशीला लेका हो, मामा म्हणला बुडशीला लेका हो, नाही तर बाहेर या. और गाइस यहाँ से सब जा रहे हैं गाड़ी पर से और हम देखो यहाँ पे चड्डी पे खड़े हैं गाइस, चड्डी पे खड़ा है गाइस ये और इसको लड़कियां लड़के देख रहे हैं सब. ये बहुत गंदी चीज है गाइस. पाक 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 म्हणला ना, उडी मारला. ये बा, ये बा. ओ गाइस, और guys first time first time Ningudge में रिक्शा आई है. और रिक्शा सागर कहाँ से आई है?
First time rickshaw in the home town.
Home town.
Home town रे.
परत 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 home town, town home.
Town home town Tom and Jerry. वाचवा रे. मेलं मेलं मेलं.
आले आम्ही आणि ह्यो आमचा मेंबर बघा, क्रिकेट लवर, पवायचं सोडून मॅच बघत बसलाय. हे आमचा सागर बघा. प- सागर, अंग वाळलं तुझं, मार की उडी. कवा मारणार? सुका अजून जरा सुकू दे, अजून जरा तापू दे म्हणाला. टॉन्सेस, हे टॉन्सेस काय बेंडकुळी, बेंडकुळी टॉन्सेस आहेत ते. टॉन्सेस म्हणला. अरे दंड आहे रे त्यो, दंड म्हणतात त्याला. बायसेप आहे तो, बायसेप. अंग वल्ल गेलाय.
अंदाज आम्हाला माहित आहे की
सुनील कांबळे, सुनील कांबळे आमचे नटीला भेटा जायत आहेत, <laughs> नटीला भेटा जायत आणि पुलावर थांबवलंय त्याला. आणि इथं काय करलाय आमचा भाऊ? फोन घेऊन Subscribe करलाय.
येणार लगेच, घेणार साहित्य ते येणार.
झालं का नाही सागर?
थांब, सगळ्या व्हिडिओज लाईक.
सगळ्या व्हिडिओजनी लाईक Subscribe केलेला आपल्या भावाना सपोर्ट.
ऑल करायचं रे.
हा, ऑल करायचं, ऑल करायचं. फुल सपोर्ट भाऊ, फुल सपोर्ट करताय.
आज आहे.
ए बस बस बस.
असे.
बस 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 बस, आज दे त्याला, दे त्याला.
नको, थांब.
बा- नाही. Subscribe करके भाग गया है, लड़के को भेटने के लिए भाग गया.
ती नाही, तिथे जरा हे म्हण. हे जरा पोरीच्या म्हणा असं काय तर ते जरा हे उल्लेख काढ काहीतरी.
पोरींच्या पाठीमागं फिरा झालेले पोर आहेत आमचे आणि ते त्यातला एक नमुना होता आमचा, गेला आता तो. पाहून झाल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट काम म्हणजे <laughs> आपापल्या चड्ड्यातून. तर चला भावांनो, पाहून वगैरे झालेला आमचा. जर हा व्हिडिओ दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये बनवतोय मी, माझ्या मित्राच्या, कारण माझ्या मोबाईलमधलं चार्जिंग पूर्णपणे संपलेलं आहे. आणि आता आम्ही चड्ड्या अशी पिळत पिळत घरला जाणार आहे. <laughs> हे बघा, काय काय म्हणलास?
काहीतरी चड्डी वाहते जाऊपर्यंत.
जाऊ जाऊ पत्र चड्डी वाहणार आहे आमचे. तर चला या व्हिडिओला इथे एंड करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला भावांनो लाईक करा, चॅनलला Subscribe करा. Bye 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 bye. Tata Tata company कामाला लागतोस काय?
Tata Tata is Bata.
टा-